तो इगो इगोइस्ट आहे, थेट रोष तुमचा नाना पटोले.
इगोइस्ट म्हणून माझा म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की ग्राउंड रियालिटी माहीत नसलेलं नेतृत्व असल्यामुळे काँग्रेसची बोळवण सतरा जागेवर फक्त काँग्रेसला आपलं समाधान मानावं लागत आहे. एवढी वाईट अवस्था काँग्रेसची कधी नव्हती आणि त्याला जबाबदार राज्यातलं नेतृत्व आहे, जे प्रभावीपणे उद्धव ठाकरे किंवा पवार साहेबांसमोर काँग्रेसची बाजू अभ्यास नसल्यामुळे योग्य पद्धतीने मांडू शकलेले नाहीत आणि म्हणून त्यातल्या चांगल्या जागा गमावून बसलेल्या आहेत, वास्तव आहे.
मग लास्ट टाइम बघितलं चोवीस जागांवर काँग्रेस लढलेली होती, साधारण आठ जागेचं नुकसान.
हो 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 होतं ना. मी काही असं आहे की जागा लढल्या सगळ्या जागा शंभर टक्के निवडून असं कोणी कोणी दावा करू शकत नाही, परंतु ज्या काँग्रेसला पारंपरिक जागा ज्या पॉझिटिव्ह राहिलेल्या आहेत त्या जागेमध्ये भिवंडी होती, सांगली होती, आता ह्यांनी त्या जागा सोडून दिल्यात, नेमकं काय केलं त्यांना माहिती आहे.
कुठे काँग्रेसचं केंद्रीय नेतृत्व आणि प्रदेश नेतृत्व यांच्यामध्ये समन्वय नाही, त्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात.
मला त्यातली काही अधिक माहिती नाही, समन्वय कोण साधतं काय साधतं, पण जो समोर निकाल या जागा वाटपाचा आला आहे तो निश्चितच फार काही समाधानकारक काँग्रेस जनांना नाही. आम्हाला तर आनंदच आहे, त्यांचं जे काही चाललं आहे आम्हाला आनंदच आहे, परंतु त्यांचं जे काही चाललं आहे कार्यकर्ते फार याच्यामध्ये अस्वस्थ आहेत.
शेवटला प्रश्न, कुठेतरी प्रदेश नेतृत्व शिवसेनामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या हातचं बावलं होत चाललं आहे असं वाटतं?
नाही, तसं आहे की ज्यावेळेस आपण जागेच्या संदर्भात चर्चा करतो त्यावेळेस तुमचाही प्रभाव पडला पाहिजे, लॉजिकल आर्ग्युमेंट्स त्या द्यावं लागतात, थोडा अभ्यासही असावा लागतो मतदारसंघाचा. इथे काहीच दिसत नाही आहे, त्यामुळे कदाचित यश मिळू शकतं.